भेंडी म्हटलं की अनेक जण नाक मुरडतात, कारण की भेंडी चिवट लागते, बनवतानाही ती अगदी चिवट बनते, त्याच पद्धतीने ती खातानासुद्धा गिळगिळीत लागते. यामुळे बरेच जणांना भेंडी हा प्रकारच आवडत नाही. परंतु जर आपण या पद्धतीने जर आज भेंडी बनवून बघितली तर तुमची भेंडी कधीच चिवट होणार नाहीत व नाक मुरडून खाणारेसुद्धा ते आवडीने खातील. तर आपण आज बघूया ही रेसिपी. तर इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये एक चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे आणि ती पाव किलो मी भेंडी घेतलेली आहे. ती भेंडी छान अशी बारीक कट करून घ्यायची. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये याला कट करू शकता. तर इथे मी बारीकच कट केलेली आहे आणि अगदी त्याला एक ते दीड मिनटंच आपल्याला मीडियम गॅसच्या फ्लेमवरतीच आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे. परतत असताना यामध्ये मीठ वगैरे काहीच टाकायचं नाही आणि त्यानंतर झाकण देखील ठेवा याच्यावर ठेवायचं नाही. एक ते दोन मिनटातच ही भेंडी अगदी छान शिजते, त्यामुळे याला झाकण न ठेवता मीठ न टाकता शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी दुसऱ्या बाजूला एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं व दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या मी इथे बारीक कट करून टाकलेल्या आहेत व त्याचबरोबर कढीपत्ता व बारीक चिरलेला एक मोठा कांदासुद्धा यात टाकून घेतलेला आहे. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतण्यासाठी इथे मी थोडंसं आधी इथे मीठ टाकलेलं आहे. या आता चांगला कांदा इथे परतून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, इथे तुम्ही ज्या आधी कढईमध्ये तुम्ही भेंडी परतून घेतलेली होती तर तुम्ही त्या कढईमध्येच बनवू शकता, पण मला इथे रेसिपी शूट करायची होती त्याच्यामुळे मी दुसरी कढई वापरलेली आहे. तर आता इथे बघू शकता आपला कांदा छान परतून झालेला आहे. इथे मी एक टोमॅटो घेतला आहे, तो पण बारीक चिरून घ्यायचा आहे, तो आपल्याला याच्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला एकदम नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटोने सुद्धा छान याला टेस्ट येते. आता इथे आपला टोमॅटोसुद्धा छान परतून झालेला आहे. याला मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि आता यामध्ये आवडीनुसार मसाले टाकायचे आहे. तर इथे मी एक चिमूटभर हळद टाकलेली आहे, त्याचबरोबर एक चमचा इथे मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. इथे मी फारसे काही मसाले वापरलेले नाही. तुम्ही मिरची पावडरऐवजी हिरवी मिरची कापूनसुद्धा टाकू शकता. आता याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जी भेंडी परतून घेतलेली आहे ती तर भेंडी आपली ऑलरेडी शिजलेली आहे, तर ती यामध्ये टाकून घ्यायचं आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपली भेंडी कुठेही चिवट झालेली नाही आहे, अगदी मोकळी फडफडीत झालेली आहे. तर इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. अगदी जाडसरच ठेवायचं आहे, खूप बा बारीक कूट करायचा नाही आहे. आणि यामध्ये थोडासा कूट मी टाकून घेतला. ही बघा भेंडी आपली किती छान झालेली आहे, अगदी टेस्टलाही खूप छान लागते. इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हवं तर इथे तुम्ही वरतो मॅगी मसालासुद्धा टाकू शकता, यांनी टेस्ट खूप छान लागते. तर याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक देखील करा. धन्यवाद.